पिशोर पोलिसांची धडक कारवाई. बारा लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या चोरी केलेल्या चौदा मोटरसायकल केल्या जप्त, दोन आरोपी जेरबंद. पिशोर सर्कल प्रतिनिधी असलम शेख. पिशोर पोलिसांनी दुचाकी चोरीचा गुन्हा उघडकीस आणत बारा लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या चोरीस गेलेल्या चौदा दुचाकी जप्त केल्या. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली. नवीदोद्दीन नजीरोद्दीन शेख वय वर्ष चोवीस राहणार नागापूर व शेख मुजाहिद शेख युनुस उर्फ मुज्जू डॉन राहणार करीमनगर कन्नड असं जेरबंद केलेल्या आरोपींची नावं आहेत. फुलंब्री तालुक्यातील कान्हेगाव येथील सकाहरी जंगले यांनी दिनांक अठ्ठावीस मे रोजी बुधवारी Splendor motorcycle number M H वीस जी पी बावीस चौऱ्याण्णव चोरी केल्याची पिशोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पिशोर पोलिसांनी तपास सुरू केला. नागापूर येथील नाविनोद्दीन नजीरोद्दीन शेख यांच्याकडे चोरीस गेलेली स्प्लेंडर गाडी आली असल्याची माहिती गुप्त बातमीदाराकडून मिळाली. आरोपीस ताब्यात घेत पिशोर पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्यानं मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. या गुन्ह्यात शेख मुजाहिद शेख युनुस उर्फ मुज्जू डॉन राहणार करीमनगर कन्नड यानं मदत केल्याची व इतरही अनेक मोटरसायकल चोरल्याची चौकशी दरम्यान कबूल केले. मिळालेल्या माहितीनुसार पिशोर पोलिसांनी तपासाची सूत्रे फिरवत सिल्लोड शहर, कन्नड ग्रामीण, M I D C, CIDCO, Ajanta, Phulambri police Thane हद्दीतील जवळपास चौदा मोटरसायकली जप्त करून दोन आरोपींना अटक केली. या दोघांना कन्नड येथील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सदरील कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर विजयकुमार राठोड, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, कन्नड उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड, पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांच्या मार्गदर्शनानं शिवाजीराव नागवे, पोलीस उपनिरीक्षक विश्वजित फरताडे, पोलीस हवालदार विलास सोनवणे, लालचंद नागलो, दत्तू लोखंडे, परमेश्वर दराडे, गणेश कवाल, पवन खंबाट, साई घुगे, भौतिक सपकाळ, करण मस्के, अन्सार पटेल, कल्याण बहुरे आदींनी केली आहे.
आज पोलीस स्टेशन पिशोर पोलिसांनी एक चांगलं कामगिरी केलेलं आहे. आतापर्यंत चौदा गुन्हे चौदा मोटरसायकल रिकवर करून त्याच्यात दहा गुन्हे निष्पन्न करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन आरोपी आपल्या ताब्यात आहेत, आणखी एक आरोपी मिळणं बाकी आहे. तपास चालू आहे. एकंदरीत बारा लाख सत्तर हजारचा आतापर्यंत मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणखी तपास चालू आहे. तपास आणखी आणखी गुन्हे निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यामध्ये संपूर्ण पोलीस स्टेशन पिशोर, नागवे साहेब, त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन आणि अशाच प्रकारे काम.
साधारणतः छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्ह्यातील नऊ गु नऊ पोलीस स्टेशनचे गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्यामध्ये प्रॉपर पिशोर पोलीस स्टेशन येथील तीन गुन्हे उघडकीस आलेले आहेत. एक कन्नड शहर, कन्नड ग्रामीणचा एक गुन्हा उघडकीस आलेला आहे. अजिंठा, सिल्लोड, फुलंब्री असे वेग आणि वैजापूर असे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनचे गुन्हे आपण या ठिकाणी उघडकीस आणलेले आहे. यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील, त्याप्रमाणे आरोपी संख्या वाढ वाढू शकते आणि इतरही मोटरसायकली मिळू शकतात. तर त्या अनुषंगाने तपास चालू आहे. तर पुढील सर्व एकंदरीत तपास संपल्यानंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी माहिती देण्यात येईल.
त्यांचा राज्यस्तरीय मोटरसायकल चोरीशी काही संबंध असल्याची चर्चा व्यक्त होत आहे. याच्यामध्ये काही फोर व्हीलरही काही लोकांच्या मिस आहे, त्याबद्दल आपल्याला काही माहिती वगैरे मिळाली का अद्याप तरी?
याबद्दल गुन्ह्याचे तपास चालू आहे. त्यांच्याशी सविस्तर त्यांनी पोलीस कस्टडी घेऊन आणखी अधिक तपास करत आहोत. यामध्ये आंतरराष्ट्रीय आहे किंवा कसे हे आताच नाही सांगता येणार, त्याचे अधिक तपास आहे ते आपल्याला निश्चित करून सांगता येईल.
प्रशासनाला आली जाग, अतिक्रमण धारकाला आला राग. ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासनानं उचलले पाऊल. छायाचित्र अबुजर बे. ग्रामपंचायत धाड, तालुका जिल्हा बुलढाणा येथील सचिव रवींद्र किसनराव बोबडे यांनी आपलं कर्तव्य पार पडले. अतिक्रमण विरोधात महत्त्वाचं पाऊल उचलले. त्यांच्या पुढाकारानं आणि धाड पोलीस स्टेशनच्या सहकार्यानं अतिक्रमण हटवण्यात यश आले. गेल्या काही दिवसात संबंधित अतिक्रमण धारकानं दोन वेळा अतिक्रमण केले होते. प्रशासनाच्या कारवाईनंतरही पुन्हा अतिक्रमण केल्यामुळं ग्रामपंचायतनं कठोर भूमिका घेतली. सचिव बोबडे यांनी धाड टाकून पोलीस स्टेशनला संरक्षणासाठी अधिकृत पत्र दिले. त्यानंतर पी एस I केंद्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्तामध्ये अतिक्रमण हटवण्यात आले. प्रशासनानं स्पष्ट चेतावणी दिली आहे की जर पुन्हा अतिक्रमण करण्यात आले तर अतिक्रमण धारकावर गुन्हा दाखल करण्यात येईल. ग्रामपंचायत सचिव आणि पोलीस प्रशासन यावेळी पूर्णतः सजग असून कायद्याचं पालन न करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. देर आये दुरुस्त आये प्रशासनाचा आभार व्यक्त करत समितीच्या प्रयत्नांना यश मिळाले. वलवाड येथील विवाहितेच्या खून प्रकरणी पतीसह सासरच्या पाच जणांविरुद्ध गुन्हा. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. भारतीय सैन्य दलातील लिपिकानं प्रेयसी, आई आणि बहिणीच्या मदतीनं पेस्टिसाइडचे इंजेक्शन देऊन त्याच्या पत्नीचा खून केला. शहरातील वलवाडी शिवारातून प्रेमसंबंधातून घडलेली ही खळबळजनक घटना काल सायंकाळनंतर उघडकीस आली. अत्यंत क्रूर पद्धतीच्या घटनेमुळे समाजमन सुन्न झालंय. या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल झाला असून चार संशयितांना पोलिसांनी अटक केली आहे. शारदा उर्फ पूजा कपिल बागुल, वयवर्ष अडतीस असं मृत विवाहितेचं नाव आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भारतीय सैन्यात क्लार्क पदावर कार्यरत कपिल बाळू बागुल, वयवर्ष त्रेचाळीस यांचा दोन हजार दहा मध्ये धडेगाव, जिल्हा जळगाव येथील पूजा हिच्याशी विवाह झाला होता.
बागुल दाम्पत्याला नऊ वर्षाची मुलगी आणि सात वर्षाचा मुलगा आहे. ही दोन्ही मुलं कपिलची बहीण म्हणजे आत्याकडे छत्रपती संभाजीनगरला गेलेली होती. या संदर्भात भूषण शिवाजी महाजन राहणार भोसले पार्क, कोठली रोड, भडगाव, जिल्हा जळगाव यांनी फिर्याद दिली आहे. या फिर्यादीत म्हटल्यानुसार पूजा बागुल हिनं माहेरून दोन लाख रुपये आणावेत या कारणावरून तिचा शारीरिक व मानसिक छळ करून क्रूर वागणूक दिली जात होती. तिनं कपिल बागुल व प्रज्ञा यांच्यातील अनैतिक संबंधास विरोध केला होता. या कारणावरून कपिल बाळू बागुल, बाळू बुथा बागुल, विजय बाळू बागुल, रंजना धनेश माळी यांनी छळ केला. प्रज्ञा हिनं दिलेल्या चिथावणीवरून कपिल बागुल, बाळू बागुल व विजया बागुल यांनी पूजा हिला विष पाजले आणि डोक्यावर वार करून तिचा खून केला. या घटनेची पार्श्वभूमी अशी की कपिलचं शिक्षण धुळ्यातील जयहिंद महाविद्यालयात झाले. कपिलचे जयहिंद महाविद्यालयात असताना प्रज्ञा या तरुणीशी त्याचा प्रेमसंबंध जुळले. प्रज्ञाचा दोन हजार सातला एका व्यक्तीशी विवाह झाला. त्याच्यापासून तिला अनुक्रमे सतरा आणि तेरा वर्षाच्या दोन मुली आहेत. तथापि कौटुंबिक कलहामुळे प्रज्ञाचा घटस्फोट होणार असून ही प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. कपिल आणि प्रज्ञा यांची काही वर्षापूर्वी भेट झाली आणि त्यांच्या भेटी सुरू झाल्या. एवढंच काय तर कपिल आणि प्रज्ञा दोन्हीही शक्य त्या लॉजमध्येही भेटू लागले. त्यामुळं दोघी जण आणखीनच जवळ आले. त्यामुळं साहजिकच कपिलच्या घरात वेगवेगळ्या कारणावरून खटके उडू लागले. कपिल हा नेहमी मारहाण करत असल्यानं पूजा हिनं या संदर्भात जळगाव येथील महिला आयोगाकडे तक्रार केली होती. मात्र नंतर बहिणीचं लग्न तुटू नये यासाठी ही तक्रार तिनं मागं घेतली होती असं सांगितलं जात आहे. काल मात्र कपिलनं हद्द केली. त्यानं पूजाला पेस्टिसाइडचं इंजेक्शन दिले. त्यामुळे विषबाधा झालेल्या पूजाच्या तोंडातून फेस येऊ लागला. यावेळी कपिल तडफडणाऱ्या पूजाकडे पाहत बसला आणि अखेर तब्बल दीड तासानं तिचा मृत्यू झाला. कपिल याचं शिक्षण बी ए पर्यंत तर मृत पूजाचं शिक्षण B S C B Ed पर्यंत झालेलं आहे.
आणि त्यांनी आघारी टाकी दिली, त्यांनी चितेल होतं ताई मरावा आणि मी सुखनं राहावा आणि त्याला सुखनं राहू देणार नाही. चार वर्षापासून पोर त्रास भोगत होती, ती घरात सांगत नाही होती, हा, कोणाला सांगत नाही होती. ती लढून लढून तिच्या त्या आई राहिली असती ते एवढं कंडिशन राहिलं असतं नाही. तिच्या मागे गण होता पण तिने सांगितलं नाही.
ओके.